मी मी तिथं दहा कोटी रुपये टाकले, कितीतरी झाडं गेलीत. गार्डन प्रेमींना मी विचारतो, बाबा हो, ज्या वेळेला उन्हाळ्यात तुम्ही तिथं चक्कर माराल चटके लागतील. सत्तर लाखात राजूदादानी गार्डनचं काम केलं. जेव्हा यांनी तोडलं ना, तो ट्रॅक तुटत नव्हता हो, तुटत एवढं काम होतं राजूदादानी केलेलं. ऑक्सिजन नॅचरल मिळत होता. आणले तिथे दोन कोटीची पार्किंग, मोठमोठे लाईट. सत्तर लाखात राजूदादानी ते गार्डन केलं. यांनी सत्तर लाखात डायनासोर, जिराफ, सगळी झाडं गिळून घेतली. ते काम अवघ्या दोन तीन कोटीत झालं, एस्टिमेट दहा कोटी झाला. हा विकास आहे का? हे बेस्ट चाळीस आहे का? अरे हे मनी वेस्ट आहे.
सगळ्यात मोठं उद्यान केलं. सुवर्णाताई उद्यानमध्ये गेलेत का तुम्ही? वाटतं का चाळीसगावमध्ये आपण मी कामं करतो? विरोधक काय म्हणता म्हणे पन्नास साठ लाखाचंच काम झालं होतं मागच्या काळात पंधरा वर्षापूर्वी, यांनी जास्त पैसे काढले. अरे बाबा, ते पैसे आम्ही काढतो का? सरकारचे रेट आहे, डी एस आर आहे. तुम्हाला आम्ही दहा करोड रुपयाची प्रमा देतो. माझं विरोधकांना आव्हान आहे, तीन वर्षात शासन त्याचे पैसे टप्प्याटप्प्यात देणार आहे, जसे निघतील तसे तुम्ही करून दाखवावं काम. हे कुठलीही कामं करत नाही, फक्त निवडणुका आल्या दहशत दादागिरीत या शहरात कामं झाली, नको त्या पद्धतीने राजकारण करण्यात आलं आणि या भागाला, या विभागाला, या प्रभागाला विकासापासून लांब ठेवण्यात आलं.